आपल्यासोबत राजेसाहेब देशमुख आहेत. अलीकडे राजकारणामध्ये एकदा निवडणूक झाली की ते नेते पराभूत असलेले असो किंवा विजयी झालेले असो, त्यानंतर जनतेच्या प्रश्नाकडे कुणी लक्ष देत नाही. मात्र राजेसाहेब देशमुख यांनी अंबेजोगाई शहरामध्ये एक बेरोजगारांचा मेळावा घेतलेला आहे. या बेरोजगाराच्या मेळाव्याची नेमकी पार्श्वभूमी काय, त्यामध्ये नेमके कोणत्या तरुणाला तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे, या संदर्भात राजेसाहेब देशमुख आपल्याला सविस्तर माहिती सांगतील.
अंबाजोगाई येथे <clears throat> या ठिकाणी अकरा मेला साधना मंगल कार्यालय येथे सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार जे दहावी पास झालेले आहेत, जे बारावी पास झालेले आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांचं पॉलिटेक्निक झालेलं आहे, ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं I T I झालेलं आहे, अशा सर्व विविध थरातील तरुणांना नोकरीची संधी या ठिकाणी देण्यासाठी आम्ही एक मदर सन कंपनी जी आहे हिंजवडीला, या कंपनीच्या माध्यमातून एक चार पाच कंपन्यांचा ग्रुप एकत्र येऊन एक चार पाच कंपनीला एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी तरुणांना, सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला होता. या ठिकाणी तुम्हाला मुद्दाम सांगायला हरकत नाही की अंबाजोगाई तालुका असेल, परळी तालुका असेल, की कुठलीही कारखानदारी सुरू नाही. सगळे साखर कारखाने बंद आहेत, सगळं सूतगिरणी बंद आहे, डेअरी प्लॅन्ट बंद आहे, हॅचरी बंद आहे. मग एकही छोट्यात मोठा छोट्यातला छोटा जर धंदा सुरू नसेल तर तरुण सुशिक्षित बेरोजगारांनी काय करायचं, हा फार मोठा प्रश्न झाला आहे. आता तरुण सुशिक्षित बेरोजगार दोन टप्प्यात अडकलेले असतात. एक तर नोकरी नाही म्हणून लग्न होत नाही आणि ब काही काम नाही म्हणून लोकांचं दुर्लक्ष होतं. आणि पालकालासुद्धा जो जो मुलगा ज्या पालकानं ग्रॅज्युएशन केलं आहे, चांगलं शिक्षण दिलं आहे आणि शिक्षण दिल्यामुळे नोकरी नसल्यामुळे तो मुलगा गावाकडे येतो, त्यामुळे पालकालासुद्धा ओझं वाटतं आहे किंवा मी माझ्या मुलाला एवढं मोठं शिकवलं आहे, त्यानं काही ते कामधंदा केला पाहिजे, त्यानं कुठे नोकरीला केली पाहिजे, त्यानं कुठे त्याच्या हाताला काम लागलं पाहिजे. हे सगळं हताश होऊन या ठिकाणी सर्व सर्वसामान्य माणूस अतिशय विवंचनेमध्ये सापडलेला आहे. दोन हजार चौदापासून शिक्षकाचा एक अप्रोल निघत नाही, डी एडचं निघत नाही, बी एडचं निघत नाही, सरकारी नोकऱ्या लागत नाही, सगळ्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर झाल्यात. काय करायचं तो पालकांनी आणि काय करायचं मुलांनी, तरुण मुलांनी? तरुण मुलामध्ये आता प्रचंड मोठं अतिशय नवीन पिढी हुशार आहे, नवीन पिढी प्रचंड मोठी ॲक्टिव्ह आहे, ताकदबाज आहे, हिंमतबाज आहे, पण त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे ती उदासीनता वातावरणामध्ये गावगाव शेकडो मुलांची फौज या ठिकाणी तयार झालेली आहे. ही फौज कमी व्हावी.
आपण आयोजित केलेल्या या मेळाव्यामध्ये नेमक्या कोणत्या सुशिक्षित तरुणांनी अर्ज करावेत किंवा त्या ठिकाणी त्या तुमच्या मेळाव्याला हजर राहावे या संदर्भात?
मुलगा दहावी पास असला पाहिजे, मुलगा बारावी पास असला पाहिजे आणि सांगितलं मग वेगळे वेगळे पुढं जर ग्रॅज्युएशनमधले मुलं असावेत, त्यांनी ते त्यांच्याकडं तीन फोटो असावेत, त्यांनी येताना त्यांच्या टी सी घेऊन यायचं आहे, त्यांचं बँकेचं पासबुक घेऊन यायचं आहे, आधार कार्ड घेऊन यायचं आणि पॅन कार्ड घेऊन यायचं आहे. एवढ्या वस्तू त्यांच्यापाशी झाल्या की त्या मुलाला आम्ही नोकरी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
आपण अनेक निवडणुकीमध्ये जेव्हा तरुणांना कुणी हाताला काम नसल्यामुळं मुलगी देत नाही, नवरी मिळत नाही, या संदर्भात तुमचं ते भाषण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे. आता तुम्ही ही भूमिका आता निवडणुकीच्या नंतर पुन्हा एकदा त्या ज्या मुलीं मुलांना नवरी मिळत नाही त्या संदर्भात आपण हे पाऊल उचललं आहे असं म्हणायचं का?
तेच आहे ना पाऊल. लोकांना मी त्यावेळेस सांगितलं तर मला आमदार करा, मी लोकांना कामधंदा देतो, उद्योगधंदे देतो, कुठं नोकरी लावतो. आपण कसं असतं, आपण एक सामाजिक कामात राहिलेले माणसं आहेत आणि निवडून आलं काय आणि पडलं काय ह्याच्याशी फार मोठं काय मला काय सोयीसुतक वाटत नाही. आपण चला आपण एक सामाजिक अखंड कार्य आहे, आपण आपण एक चांगलं काम करत असताना ते काय विजय झाला का पराजय झाला का ह्याच्याकडे न पाहता आपण समाजाचे काही ते देणेकरी लागतो. सर्वसामान्य माणसाचं काय आपण देणं लागतो, ज्या समाजाला आपल्याला कुठे उभा करायचं आहे. तरुण सुशिक्षित बेरोजगार चांगले मुलं आहेत, यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आणि नोकरी लागली की नोक लोक नोकरी असली की चोकरी देतात माणसं. आता मी तुम्हालाच एक उदाहरण, आता मी मुद्दाम एक उदाहरण देतो की आपल्याच भागातले एक सदग्रस्त पुण्याला गेले, मुलगा कंपनी नोकरीला म्हणून त्या ठिकाणी मुलगा नोकरीला आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबा यांना मुलाला पाहायला गेले. ती पाहायला गेल्यानंतर मुलगा वेल्ड एक चांगला कारागीर वेल्डर होता, वे वेल्डर होता. तर त्या वेल्डर असल्यामुळं त्या ठिकाणी तिथं गेलोत. मुलानं म्हणजे मुलीच्या वडिलांना मालकालाच विचारलं की मुलगा काय करतो, ते म्हणले चांगला की वेल्डर आहे वा, तो कुठं आहे म्हणले. तर ते म्हणले काय पुढं काम करतो म्हणले, किती पेमेंट आहे त्यांना, म्हणले पस्तीस हजार रुपये पेमेंट आहे. मग ते म्हणले काय मग त्यांना वाटलं काय अडचण आली आमच्या कामावर, ते म्हणले काय अडचण आहे, नाही अडचण नाही म्हणले, जरा मुलीसाठी मुलाचं स्थळ बघायला आलो म्हणले. मग काय करतो मुलगा, तर ते म्हणले पस्तीस हजार रुपये पेमेंट आहे. मग ती योगायोगानं त्या गल्ल्यावर बसला मालकच म्हणला, त्या फॅब्रिकेशनचा मालकच म्हणला की माझंच लग्न राहिलं. तर ते त्याला उलट प्रश्न विचारला मुलीच्या वडिलांना की तुम्ही कोणची नोकरी करता. अरे ते म्हणले पस्तीस लोक आहेत माझ्या कारखान्यात नोकरीला, मी ह्यांचा सगळ्याचा मालक आहे, ह्यांना सगळ्याला मी पगार दिलो म्हणले. आणि तो मालकाला विचारला नोक म्हणजे लोकांची एवढी मानसिकता झाली की मूळ नोकरी असली पाहिजे.
नोकरी.
नोकरी एक डोक्यात असं बसलं आहे म्हणजे त्याच्याकडं वेल्डर आहे त्याला पोरगी दिली आणि जी मालक आहे ज्याच्या हाताखाली पस्तीस पोर आहेत त्याला पोरगी देण्या गेली लोकं. ही अवस्था थोडी झाल्यामुळं आपण आपल्या आपल्या पद्धतीनं जे जे काही होत होईल ते ते समाजाचं कुठं आपण ऋण फेडणं आहे ते आपण ऋण फेडलं पाहिजे, हे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
या कार्यक्रमाला कोण कोण येणार आहे?
या कार्यक्रमाला पाच कंपन्याचे वेगळे वेगळे अधिकारी येणार आहेत, काही मॅनेजर येणार आहेत, काही असिस्टंट मॅनेजर येणार आहेत, काही त्यांचे अकाउंटिंग ऑफिसर काही येणार आहेत. ही ऑफिस म्हणजे चार पाच कंपनीचे सगळे अधिकारी, बरेच लोक येणार आहेत. त्याच्यानंतर मग खासदार आणि मी, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे येणार आहेत आणि मी आहे आणि मग आमचं.